नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या अनिल पवार चिरनेर या यूट्यूब चॅनलवर. आणि मी आपल्याला आज घेऊन जाणार आहे आग्रा येथील ऐतिहासिक किल्ल्यामध्ये आणि आज येथील इतिहास आणि येथील काही आकर्षक गोष्टी मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जगप्रसिद्ध ताजमहालपासून अडीच किलोमीटरच्या अंतरावर हा आग्रा किल्ला आहे. मुघलांनी भारतात बांधलेल्या किल्ल्यांपैकी सर्वात भव्य असा हा किल्ला आहे. ही जी किल्ल्याभोवती आपण पाहताय ती रक्षाखाई आहे, म्हणजे पाण्याने भरलेली नाली, ज्यामध्ये पूर्वी मोठमोठ्या मगरी सोडल्या जायच्या, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीमध्ये दुश्मन सैन्य किल्ल्यात प्रवेश करू नये. आपण जो आता पाहत आहात हा आग्रा किल्ल्याचा पहिला गेट आहे, ज्याचं नाव आहे अमरसिंग गेट, जो शहाजहां यांनी आपले कमांडर अमरसिंग यांच्या नावाने बांधला होता, कारण त्याने शहाजहां यांना अनेक युद्ध जिंकून दिले होते. हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा, ज्याचं नाव आहे नौबतखाना. म्हणजेच त्या काळामध्ये राजे महाराजे किल्ल्यामध्ये प्रवेश करतेवेळी त्यांचं याच ठिकाणी मोठमोठे ढोल नगाडे वाजवून स्वागत केलं जायचं आणि प्रवेशद्वारातील ह्या संपूर्ण गॅलरीमध्ये दासी नृत्य करत असत. येथे प्रवेशद्वारातील खिडक्यांमधून बादशाहांच्या स्वागतावेळी वेगवेगळ्या प्रकारची फुले उधळून त्यांचं स्वागत केलं जायचं. ह्या गेटला अकबरी गेट असं म्हणतात आणि ह्या सुंदर अशा गेटवर आपण हे जे काही आकर्षक असं नक्षीकाम पाहताय त्याला मोजाक्रो असं म्हणतात, ज्यामध्ये छोटे छोटे टाईल्स जोडून नक्षीकाम केलं जायचं. ही जी जमिनीवर आपण जी कटिंग पाहताय ही कटिंग नाही तर त्या काळातील स्पीड ब्रेकर आहेत. जेव्हा हत्ती किंवा घोडे किल्ल्यात चढताना किंवा उतरताना त्यांचे पाय घसरू नये म्हणून ते बनवलेलं आहे. या ठिकाणी आपण उभे राहून आपण टाळी वाजवली तर आपल्याला दोन वेळा ऐकायला मिळते, म्हणजेच इकोमध्ये आवाज येतो. किल्ल्याचे सर्व दरवाजे पार करून दुश्मन सैन्य इथपर्यंत आले तर त्यांच्या घोड्यांच्या पायांचा आवाज ऐकून बादशहा यांचे सैन्य सावध होईल आणि दुश्मन सैन्यांवर वार करण्यासाठी सज्ज होईल, याचसाठी ह्या भिंतींची रचना केलेली आहे. किल्ल्याच्या वरील भागातून दगडांचे मोठमोठे गोळे सोडले जायचे आणि दुश्मन सैन्य भिंतींचा आसरा घेऊ नये म्हणून भिंतीला असणाऱ्या ह्या छिद्रांतून गरम तेल आणि गरम पाणी ओतलं जायचं. त्यामुळे दुश्मन सैन्य खाली घसरून पडेल आणि वरून येणाऱ्या दगडांच्या गोळ्याखाली मरून जातील, यासाठीही अशा प्रकारची रचना केलेली आहे.
उत्तर प्रदेशमधील आग्रा या शहरात असणारा हा आग्रा किल्ला मुघलांनी बांधलेल्या सर्वात भव्य दिव्य अशा मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. सांगितलं जातं की किल्ला पूर्वी बादलगड किल्ला या नावाने प्रसिद्ध होता. फक्त विटांनी बांधलेला हा किल्ला होता, ज्यावर मुघलांच्या पूर्वी महम्मद गजनबी, सिकंदर लोधी, इब्राहिम लोधी आणि हेमू यांची राजवट होती. परंतु त्यानंतर ह्या किल्ल्याची पडझड होऊन पडीक अवस्थेत होता. सन पंधराशे अठ्ठावन्नमध्ये मुघल बादशहा अकबर जेव्हा या ठिकाणी आले तेव्हा अकबर बादशहाने या जागेचं संपूर्ण महत्त्व जाणून घेतलं होतं आणि त्यांनी याच ठिकाणी स्वतःचा किल्ला आणि राजधानी बनवण्याचा निर्णय घेतला. आग्रा किल्ल्याचं बांधकाम अकबराने सन पंधराशे पासष्टमध्ये सुरू केलं होतं आणि पुढील आठ वर्ष म्हणजेच पंधराशे त्र्याहत्तरमध्ये संपूर्ण किल्ला बांधणीचं काम हे पूर्ण केलं होतं. त्यानंतर त्यांचे उत्तराधिकारी मुघल बादशहांनी म्हणजेच जहांगीर, शहाजहां, औरंगजेब यांनी या किल्ल्याचा विस्तार आणि नाविन्यपूर्ण काम पुढील पंच्याण्णव सालापर्यंत चालू ठेवलं होतं. आणि पुढे एकोणीसशे साठमध्ये किल्ल्याला जे रूप प्राप्त झालं ते आज आपण पाहत आहात. हा जो सुंदर असा आपण महल पाहताय हा किल्ल्याचा पहिला महल आहे, ज्याला जहांगीर महल म्हणून ओळखलं जायचं. हा महल अकबरने त्यांचे पुत्र जहांगीर यांच्यासाठी बांधला होता. हा महल बांधण्यासाठी राजस्थानी इंजिनियरचा सल्ला घेण्यात आला होता. महालात प्रवेश करताना हे जे लाकडी भव्य असे दरवाजे आपण पाहताय हे मुघल काळातील नाहीत, तर ते इंग्रजांच्या काळातील दरवाजे आहेत. कारण मुघल काळामध्ये या ठिकाणी दरवाजे नसायचे, तर येथे संरक्षणाकरिता सैनिक उभे असायचे. राजे महाराजे प्रवेश करत असताना रंगीबेरंगी फुले उधळून या ठिकाणी स्वागत केलं जायचं. अडीच किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये हा किल्ला संपूर्ण पसरलेला आहे. किल्ल्याचा पंच्याहत्तर टक्के एरिया हा इंडियन आर्मीच्या ताब्यात आहे, जो पूर्वी मुघल कालखंडामध्ये मुघल सैन्याच्या ताब्यात तर इंग्रज सरकारच्या वेळी ब्रिटिश आर्मीच्या ताब्यात होता. सतराशे एकसष्टमध्ये जाट राजा सूरजमल यांनी या किल्ल्यावर आक्रमण केले होते, तेव्हा त्यांनी हा संपूर्ण महल उद्ध्वस्त करून टाकला होता. आता आपण प्रवेश करणार आहोत जहांगीर महलमध्ये, ज्याला रंगमहल असे देखील म्हटलं जातं. असं का? तर त्या काळामध्ये एखाद्या सणाच्या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जायचा, अनेक नृत्य कलाकारांना आमंत्रित केलं जायचं आणि हे सर्व कलाकार सुंदर असे रंगीबिरंगी कपडे परिधान करून राजा महाराजांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुंदर असं नृत्य सादर करत असत. महालाच्या वरील भागात बादशहा बसायचे आणि खालच्या भागातील खिडक्या ज्या आहेत तेथे दासी बसून कार्यक्रमाचा आनंद घेत असे.
ही जी जागा आपण पाहताय हा पूर्वीच्या जमान्यातील भोजनालय आहे. या ठिकाणी बादशहा भोजन करत असत. याच ठिकाणी राणी जोधाबाई आपल्या हाताने जेवण बनवत असे. महालाच्या या भागाला जहांगीर यांची बेडरूम म्हणून वापर करत असत. भिंतीलाही आपण जाळ्या पाहताय, त्याच्या पलीकडे चार फुटाची गॅप ठेवलेली आहे. ती गल्ली बनवलेली आहे. हे असं बनवण्याचं कारण हे होतं की त्या काळामध्ये अलाराम नसायचे, त्यामुळे बादशहाला सकाळी जाग येण्यासाठी दासी आपल्या पायात घुंगरू बांधून चालत असत, तेव्हा घुंगरूंचा आवाज ऐकून बादशहा उठत असे. जहांगीर यांना अभ्यास करण्याची फार आवड होती. तसेच त्यांना सात अलग अलग भाषांचे ज्ञान होते. त्या काळात जहांगीर यांची लायब्ररी देखील होती. तसेच किल्ल्याच्या भोवती दोन मोठमोठ्या भिंती उभारून भिंतींच्या मधल्या जागेमध्ये सिंह, वाघ, चित्ते सोडले जायचे, जेणेकरून दुश्मन सैन्य किल्ल्याच्या भिंतीवर चढणार नाही याची काळजी घेतली जायची. आग्रा हे मुघल साम्राज्याचे मुख्य राजधानीचे ठिकाण. येथे अकबराने इसवी सन पंधराशे सहासष्टच्या सुमारास टाकसाळ स्थापन केली. त्यानंतर जहांगीर, शहाजहां आणि औरंगजेब यांनीही ती पुढे चालू ठेवली. त्यामुळे आग्रा मिंट ही मुघल साम्राज्याची सर्वात प्रसिद्ध नाणे तयार करणाऱ्या ठिकाणांपैकी एक होती. आग्रा टाकसाळ हे मुघल साम्राज्याचे मुख्य आर्थिक केंद्र होते. येथून तयार झालेल्या नाण्यांवर आग्रा मिंट अशी नोंद असे. हे जे झरोके आपण पाहताय त्याच्या पाठीमागे यमुना नदी आहे. नदीतून थंड अशी हवा इथपर्यंत येत असे, म्हणून याला झरोका महल असं देखील म्हटलं जातं. किल्ल्याच्या या भागाला समर पॅलेस असं म्हटलं जातं, ज्याला त्या काळात हवा महल आणि शहाजहानी महल देखील म्हटलं जात असे. खूपच सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. छतावर हिऱ्यांच्या आकाराची डिझाईन केलेली आपण पाहू शकताय, ज्यावर त्या काळात आरसे लावण्यात आले होते आणि खालील भागात मशाल लावल्यानंतर आकर्षक अशी रोषणाईमुळे हा महल संपूर्ण उजळून निघत असे. ह्या महालाच्या आपण ह्या ज्या भिंती पाहताय त्या आतून पोकळ अशा बनवलेल्या आहेत. त्या जमान्यात ह्यांचं बांधकाम करण्यासाठी मुलतानी माती, चण्याची डाळ, उडदाची डाळ, गूळ आणि चुन्याचा वापर करण्यात आला होता. महालाच्या वरील भागात पाण्याची टाकी असायची, ज्यामधून महालाच्या पोकळ भिंतींमध्ये पाणी भरलं जायचं, कारण या ठिकाणी कितीही गरमी असू दे परंतु महालातील वातावरण हे थंड असायचं.
आपण म्हणतो की भिंतीला पण कान असतात, तर ही म्हण इथे खरी ठरते, कारण भिंतीच्या एका टोकाला आपण बोललो तर ते महालाच्या दुसऱ्या बाजूला कान लावून ऐकल्यानंतर स्पष्ट ऐकायला येते आणि इतर कोणालाही हे बोललेलं ऐकू येत नाही. हा महल शहाजहान यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आलेला आहे. याचा उद्देश उन्हाळ्यातील उष्णतेपासून सुटका करून थंडावा अनुभवता यावा असा होता. तर हा आहे गजनी दरवाजा. हा दरवाजा आग्रा किल्ल्यातील दिवाने खासच्या जवळ एका खोलीत दर्शवलेला आहे. हा दरवाजा मूळतः अफगाणिस्तानमधील गजनी येथील महमूद गजनींच्या समाधी मकबऱ्यावर असला असल्याची नोंद आहे. अठराशे बेचाळीसमध्ये ब्रिटिश सैन्यांनी तो गजनीहून उखडून भारतात आणला होता. लॉर्ड एलनबरो यांनी अठराशे बेचाळीसमध्ये जाहीर केलं की हा दरवाजा सोमनाथ मंदिरातून महमूद गजनी यांनी नेला होता आणि हा दरवाजा चंदनाचा आहे म्हणून तो परत आणला गेला. ही घोषणा ऐतिहासिकदृष्ट्या आणि राजनैतिकदृष्ट्या मोठ्या चर्चेचा विषय ठरली. शहाजहां यांना एकूण चौदा मुलं होती, ज्यामधील आठ जणांचा मृत्यू झाला होता आणि जे सहा वाचले होते त्यामध्ये चार मुलं आणि दोन मुली होत्या. शहाजहां यांच्या मुलींची नावं होती रोशनारा आणि जहानारा. दोन्ही मुलींची लग्न झाली नव्हती. शहाजहां यांनी आपल्या दोन मुलींसाठी या ठिकाणी सुंदर असे दोन महल बांधले होते. हा महल संगमरवर आणि सोन्यांच्या नक्षीकामांनी सजलेला होता. आतील भिंतीवर देखील सोन्याची पातळ पत्रे, रंगीत आरसे आणि मौल्यवान रत्नजडित डिझाईन होती. छत आणि दरवाजांवरही सोन्यांची कोरीव कामे होती. विशेषतः रोशनारा महालावरील सोन्याचे पत्रे आणि भिंतींवरील अलंकारिक दगड ब्रिटिशांनी काढून इंग्लंडला पाठवले. काही सोनं व रत्नजडित भाग लंडनमधील ब्रिटिश म्युझियममध्ये आजही जपलेले आहेत. हा जो महल आपण पाहताय हा आहे आग्रा किल्ल्यातील सर्वात महागडा महल, ज्याला खास महल असं म्हटलं जातं. तर हा आहे शहाजहां आणि मुमताज यांचं बेडरूम आणि म्हणूनच याचं खास महल असं नाव ठेवण्यात आलं होतं. या ठिकाणी अनेक किमती वस्तू आणि बेड देखील होता, परंतु इंग्रजांनी जाताना सर्व सोबत घेऊन गेले. ह्या महालाच्या आतील वातावरण चांगलं राहण्यासाठी, हवा खेळती राहण्यासाठी इथे ह्या जाळ्या बसवण्यात आलेल्या होत्या. या ठिकाणी पुरुषांना येण्यासाठी बंदी असायची. बादशहा आणि त्यांच्या राण्यांच्या सेवेसाठी महिला दासी आणि किन्नर असायचे.
या महालाच्या आतील भागात आपण नक्षीकाम किंवा पेंटिंग्स पाहू शकता, परंतु मुघल काळात ह्या सर्व पेंटिंग्स सोन्याने बनवलेल्या असायच्या. सांगितलं जातं की मुघल काळामध्ये या नक्षीकामात एक हजार आठ किलो एवढं सोनं लावण्यात आलं होतं. तसेच बहुमूल्य हिरे आणि रत्न देखील लावण्यात आले होते. सांगितलं जातं की जेव्हा सूर्यकिरणे या महालात पडायची तेव्हा संपूर्ण महल उजळून निघत असे आणि वातावरण पाहण्यासारखं होत असे. परंतु जेव्हा इंग्रज या ठिकाणी आले तेव्हा त्यांनी संपूर्ण महालातील सोनं वितळवून नेलं. आज देखील काही ठिकाणी आपल्याला हे सोनं पाहायला मिळतं. या महालाच्या आतील भागात आपण नक्षीकाम किंवा पेंटिंग्स पाहू शकता, परंतु मुघल काळात ह्या सर्व पेंटिंग्स सोन्याने बनवलेल्या असायच्या. शहाजहान यांचा आवडता मुलगा दारा शुकोह होता. त्यांनी त्यालाच गादीचा वारस म्हणून घोषित केले होते. पण औरंगजेब अत्यंत चतुर, धर्मनिष्ठ आणि महत्त्वाकांक्षी होता. त्यांनी इतर भावांना पराभूत केले आणि दारा शुकोहला ठार मारून गादी मिळवली. त्यानंतर स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि गादीवरील आपली सत्ता दृढ करण्यासाठी औरंगजेबाने शहाजहान यांना सत्तेपासून दूर केले. हे जे पाण्याचं फाउंटन आपण पाहतोय याला चालविण्यासाठी महालाच्या वरील भागात पाण्याच्या टाक्या बनवल्या जायच्या, ज्यात पाणी भरलं जायचं आणि खालील भागात रस्सीने बांधून ठेवलं जायचं. आणि जेव्हा बादशहा किंवा त्यांचे खास पाहुणे आल्यानंतर ते चालू केलं जायचं. येथील टाकीत पाण्याचे फवारे चालू झाल्यानंतर येथील संपूर्ण वातावरण हे आल्हाददायी होत असे. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्रा किल्ल्यातील अटक ही मराठा साम्राज्याच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाची आणि रोमांचक घटना देखील ह्याच किल्ल्यात घडली होती. इसवी सन सोळाशे सहासष्ट साली ही घटना घडली. औरंगजेबाने आग्र्यात आपल्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या उत्सवासाठी सर्व प्रांतातील राजे, सरदार आणि सुभेदारांना आमंत्रण पाठवले होते. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांनाही आमंत्रण देण्यात आले होते. महाराजांनी सुरुवातीला जाण्याचे नाकारले, पण मुत्सदी राजकारण्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी अखेरीस जाण्याचे ठरविले. महाराजांसोबत त्यांचे पुत्र देखील होते आणि काही सरदार व सेवक होते. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यात पोचले तेव्हा त्यांचे स्वागत झाले, पण औरंगजेबाने त्यांचा अपमान केला. महाराजांना समोरच्या जागी बसवण्याऐवजी मागे ठेवले गेले. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट अपमान होता. मराठा साम्राज्याचे संस्थापक राजाला सामान्य सरदारांमध्ये बसवले गेले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सहन केले नाही. त्यांनी थेट सभा सोडून दिली आणि राजमहालातून बाहेर पडले. या वर्तनामुळे औरंगजेबाने त्यांना गृहकैद, हाऊस अरेस्टमध्ये ठेवले. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र संभाजी महाराज जयसिंग यांच्या हवेलीत नजरकैदेत होते. बाहेर जाण्यास, पत्रव्यवहारास किंवा भेटीगाठीस बंदी होती. महाराजांनी काही दिवस शांतपणे निरीक्षण केले आणि अत्यंत हुशारीने सुटकेची योजना आखली. महाराजांनी दररोज धार्मिक कारणाने ब्राह्मणांना आणि साधूंना प्रसाद व दान द्यायचे ठरवले. त्या निमित्ताने मोठमोठ्या टोपल्या दररोज बाहेर पाठवल्या जात असत. हळूहळू पहारेकऱ्यांना हे रोजचेच काम वाटू लागले. एका दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज त्या टोपल्यांमधून बाहेर पडले. त्यानंतर बाहेर येऊन महाराज बनारस, नंतर मथुरा आणि अखेरीस दख्खन महाराष्ट्राकडे सुरक्षित पोहोचले. त्यानंतर परिणाम असे झाले की औरंगजेबाची प्रतिष्ठा कमी झाली, कारण इतक्या काटेकोर सुरक्षेमधून छत्रपती शिवाजी महाराज हे बाहेर पडले. मराठ्यांचा आत्मविश्वास दुप्पट वाढला. पुढे महाराजांनी पुन्हा मराठी साम्राज्य मजबूत केले आणि हिंदवी स्वराज्याचा विस्तार केला. मुसम्मन बुरुज हा आग्रा किल्ल्याच्या पूर्वेकडील भागात यमुना नदीच्या किनाऱ्यावर असलेला अष्टकोनी संगमरवरी मनोरा आहे. याला जास्मिन टॉवर किंवा सामान बुरुज असेही म्हणतात. हा मनोरा शहाजहान यांनी त्यांच्या प्रिय पत्नी मुमताज महलसाठी बांधलेला आहे. येथून ताजमहल अगदी स्पष्टपणे दिसतो, त्यामुळे हे ठिकाण अत्यंत भावनिक आणि ऐतिहासिक मानले जाते. मुसम्मन बुरुज हा आग्रा किल्ल्यातील अतिशय सुंदर, ऐतिहासिक आणि भावनिक ठिकाण आहे, कारण येथेच मुघल बादशहा शहाजहान यांना त्यांचा मुलगा औरंगजेबाने नजरकैदेत ठेवले होते. मुसम्मन बुरुज हे आग्रा किल्ल्यातील सर्वात जास्त पाहिले जाणारे ठिकाण आहे. येथून पर्यटकांना ताजमहालचा अप्रतिम नजारा दिसतो. हा भाग युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळ वर्ल्ड हेरिटेज साईटचा एक भाग आहे. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न साली औरंगजेबाने आपल्या वडिलांना आग्रा किल्ल्यात कैद केले. शहाजहान यांना किल्ल्यातील याच सुंदर अशा मुसम्मन बुर्ज या संगमरवरी मनोऱ्यात नजरकैदेत ठेवण्यात आले होते. या ठिकाणावरून ताजमहल दिसत होता, जो त्यांनी आपल्या प्रिय पत्नी मुमताजसाठी बांधला होता.
शहाजहान यांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटची आठ वर्ष येथेच नजरकैदेत घालवली. बावीस जानेवारी सोळाशे सहासष्ट रोजी शहाजहान यांचे निधन याच ठिकाणी झाले. त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी ताजमहालाकडे पाहत जीवन व्यतीत केले अशी आख्यायिका आहे. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पार्थिव ताजमहालात मुमताज महल शेजारीच जतन करण्यात आले. आपण आता हे जे काही नक्षीकाम पाहताय, ह्या नक्षीकामासाठी त्या काळात मौल्यवान असे रत्न लावण्यात आलेले आहेत आणि आताच्या काळातील काही पर्यटकांनी हे रत्न काढण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच या ठिकाणी आता कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. औरंगजेबाने आपल्या वडिलांना शहाजहान यांना सत्तेवरून हटवले आणि आग्रा किल्ल्यातील मुसम्मन बुर्जमध्ये कैद केले. कैदेच्या काळात शहाजहान यांना येथेच राहण्याची मुभा होती, पण बाहेर जाण्यास बंदी होती. त्यांनी आपल्या आयुष्याची शेवटची आठ वर्ष येथेच व्यतीत केली. असा उल्लेख आहे की त्यांनी दररोज या बुरुजावरून ताजमहालाकडे पाहत पत्नीची आठवण काढली. शहाजहान यांचे निधन बावीस जानेवारी सोळाशे सहासष्ट रोजी याच मुसम्मन बुरुजमध्ये झाले. पुढे त्यांचे पार्थिव नंतर ताजमहालात मुमताज महलच्या शेजारी दफन करण्यात आले. तर हे आहे दिवाने खास, खास दरबार किंवा खास सभागृह. येथे बादशहा आपल्या खास दरबारी, अमीर उमरा, परदेशी राजदूत, मुत्सदी आणि राजघराण्यातील लोकांशी चर्चा करत असे. साधारण लोकांसाठी दिवाने आम सार्वजनिक दरबार असायचा, तर दिवाने खास फक्त निवडक लोकांसाठी होता. आग्रा किल्ला मुख्य साम्राज्याच्या काळातील सत्तेचे मुख्य केंद्र होतं. येथे अकबर, जहांगीर, शहाजहां आणि औरंगजेब यांनी आपले राजकारभार चालवले. सिंहासन म्हणजे बादशहांच्या दरबारातील सर्वोच्च आसन, जिथून तो राजकारभार करत असे. शहाजहानच्या काळात या सिंहासनाला अत्यंत भव्य आणि कलात्मक रूप देण्यात आले होते. याच आसनावरून शहाजहान आणि त्यांचे अमीर महत्त्वाचे राजकीय निर्णय घेत. परदेशी राजदूत आणि दूत याच ठिकाणी बादशहांसमोर हजेरी लावत. त्यामुळे हे आसन मुघल साम्राज्याचे वैभवाचे आणि सत्ता गौरवाचे प्रतीक बनले. आज सिंहासनावरचे सोने आणि मौल्यवान दगड नाहीत, परंतु बेल्जियम दगडाचा मूळ पायाभाग अजूनही पाहायला मिळतो. संगमरवरी मंच आणि कोरीव नक्षी आजही शाबूत आहे. पर्यटक जेव्हा दिवाने खासमध्ये जातात तेव्हा हे आसन मुख्य आकर्षण ठरते. संगमरवर मार्बल आणि बेल्जियमच्या काळ्या दगडापासून बनवलेले आहे.
बेल्जियम दगड त्यावेळी अतिशय दुर्मिळ आणि मौल्यवान मानला जायचा, कारण तो भारतात तयार होत नव्हता. तो युरोपमधून, बेल्जियममधून आयात केला गेला होता. या दगडावर रत्ने, सोने आणि चांदीची नक्षी करण्यात आली होती. आसनाच्या मागील भिंतीवर फुलांची आणि बेलबुट्टीचे सुंदर नक्षीकाम केलेले आहे. दिवाने खासमध्ये बादशहांचे सिंहासन ठेवलेले असे. हेच ते ठिकाण जिथे शहाजहानचे प्रसिद्ध मयूर सिंहासन आरंभी ठेवले गेले. सिंहासन शुद्ध सोन्याचे बनवलेले होते. त्यावर हिरे, पन्ना, माणिक, मोती आणि माणके बसवलेले होते. नंतर शहाजहानने नवे मयूर सिंहासन दिल्लीतील लाल किल्ल्यात नेले. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामानंतर ब्रिटिश सैन्याने आग्रा किल्ल्यावर ताबा घेतला. त्या काळात किल्ल्यातील अनेक महल जसे की रोशनारा महल, खास महल, शाही स्नानगृह, शीश महल येथील सोन्याची व रत्नांची सजावट उखडून नेली. आणि येथे जेवढ्या ह्या खोल्या आपण पाहताय, येथे त्या काळामध्ये जहांगीर यांच्या अनऑफिशियली वाईफ्स म्हणजे राण्या राहत असे. आग्रा किल्ल्यातील मीना बाजार हा मुघल काळातील एक अत्यंत प्रसिद्ध आणि ऐतिहासिक बाजार होता. तो याच ठिकाणी भरत असे. मीना बाजार हा बाजार मुघल बादशहांच्या हरमातील राजघराण्यातील स्त्रियांसाठी खास तयार करण्यात आला होता. मित्रांनो, ही जी आपण सुंदर बाग पाहताय ह्याला अंगुरी बाग असं म्हटलं जायचं. येथे आता फुलांची झाडे लावलेली आपण पाहतोय, पण मुघल कालामध्ये या ठिकाणी द्राक्षांची लागवड केली जायची, ज्यासाठी लाल माती ही काश्मीर येथून आणली जायची. जहांगीर यांना वाईन पिण्याचा खूप मोह होता आणि त्यासाठी येथे तयार होणाऱ्या द्राक्षांपासून जहांगीर यांच्यासाठी वाईन बनवली जायची. तर मित्रांनो, हे आहे दिवाने आम. तर या ठिकाणी सार्वजनिक दरबार असायचं. येथे मुघल बादशहा सामान्य प्रजा, प्रांतीय अधिकारी आणि लोकांचे अर्ज ऐकून न्यायदान करत असे. म्हणजेच हे ठिकाण न्याय, तक्रारी आणि जनसंपर्कासाठी दरबारगृह होते. साधारण लोकांना येथे बादशहांसमोर आपली अडचण किंवा तक्रार मांडण्याची संधी मिळत असे. दिवाने आमचं बांधकाम लाल वाळूच्या दगडाने बांधलेले आहे. आतमध्ये काही भागात संगमरवरी सजावट आहे. दरबारगृह मोठे, उघडे आणि तिन्ही बाजूने कमानीदार दालनांनी वेढलेले आहे. मधोमध बादशहांसाठी उंच आसन ठेवलेले आहे, जे संगमरवरी आणि सोन्याच्या नक्षीने सजवलेले होते. हे आसन जाळीदार पडद्यामागे असायचे, जेणेकरून बादशहा महिलांना देखील दर्शन देऊ शकतो.
अकबर, जहांगीर आणि शहाजहान या तीन बादशहांच्या काळात दिवाने आममधून राजकारभार चालवला जात असे. अनेक ऐतिहासिक निर्णय आणि राजकीय घडामोडी याच ठिकाणी झाल्या. इथेच बादशहा विदेशी दूतमंडळांचे स्वागत करायचे. छत सुंदर लाकडी आणि नक्षीकामाने सजवलेले आहे. भिंतींवर संगमरवरी, जड जवाहीर आणि नाजूक फुलांचे नक्षी आहे. आसनाजवळ सोन्याचे पडदे आणि मोत्यांचे जाळीदार पडदे होते. दरबारगृहाच्या मागे सिंहासन मंडप म्हणून ओळखला जात असे. दिवाने आम आज देखील पर्यटकांसाठी खुले आहे. सिंहासन नसले तरी त्याचा आसन प्लॅटफॉर्म आजही शाबूत आहे. पर्यटकांना इथून बादशहांच्या काळातील वैभव आणि न्यायप्रणालीची कल्पना येते. हे ठिकाण युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. औरंगजेबाने आपली राजधानी दिल्ली आणि नंतर दख्खन औरंगाबाद येथे हलवली, पण आग्रा किल्ला साम्राज्याच्या दृष्टीने कायम रणनीतिकदृष्ट्या महत्त्वाचं ठिकाण राहिला. त्याने किल्ल्यात काही लष्करी सुधारणा देखील केल्या, जसे की काही भागात तोफखाना वाढवला, गस्त व्यवस्था मजबूत केली, प्रवेशद्वारांवरील बंदोबस्त अधिक कडक केला. किल्ल्याच्या भोवती असणाऱ्या ह्या उंच अशा भिंती, या भिंतींमुळेच आग्रा किल्ला मुघल साम्राज्याची राजधानी म्हणून सुरक्षित राहू शकला. शत्रूंच्या तोफगोळ्यांनाही या भिंती तोंड देत असत. म्हणूनच आग्रा किल्ल्याला लाल किल्ला ऑफ आग्रा किंवा कडेकोट आग्रा फोर्ट असेही म्हणतात. मुघल काळात आग्रा किल्ला हा राजधानीचा किल्ला होता. त्या काळी किल्ल्याभोवती खोल खंदक, जाड दगडी भिंती, लोखंडी दरवाजे होते. तोफखाना आणि शस्त्रसज्ज सैनिक किल्ल्याच्या चौकींवर तैनात असायचे.